विराटरूप दर्शन चित्राचे प्रकाशन उत्साहात संपन्न. महाभारत युद्ध टाळण्यासाठी भगवान श्रीकृष्ण धृतराष्ट्राच्या दरबारात शिष्टाईसाठी येतात. मात्र दुर्योधन काही ऐकून न घेता श्रीकृष्णाला जेरबंद करण्याची आज्ञा शिपायांना देतो. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण दरबारात आपल्या विराट रूपात प्रकट होतात. अशा आशयाच्या येथील युवा चित्रकार डॉक्टर इंजिनियर सिद्धार्थ धारणे यांनी काढलेल्या चित्राचे प्रकाशन आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आले. श्री गंगा गोदावरी मंदिरात त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश नितीन जीवने यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, विश्वस्त डॉक्टर सत्यजित शुक्ल, माजी विश्वस्त प्रशांत गायधनी आदी मान्यवर उपस्थित होते. 3 फूट बाय 4 फूट साईजचे कॅनव्हासवर ॲक्रेलिक रंगाने चित्र काढण्यात आले. सदर चित्रामध्ये महाराज धृतराष्ट्र, गंगापुत्र भीष्म, विदुर, कर्ण, विविध ऋषीमुनी, दुर्योधन आदी व्यक्तिरेखा बरोबरच भरगच्च दरबार दाखविण्यात आला आहे. त्याचबरोबर यावेळी भगवान श्रीकृष्ण युद्धाचे परिणामही सांगतात. हे युद्धाचे प्रसंग देखील चित्रात दाखवण्यात आले आहे. चित्राची सुयोग मांडणी, उत्तम रंगसंगती, बारकावे, सुंदर नक्षीकाम चित्रात दाखवण्यात आले आहे. चित्राचे प्रकाशन झाल्यावर मनमोहक चित्र बघून उपस्थित प्रेक्षक खुश झाले. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये पेंटिंगचे फोटो काढून घेतले. मनमोहक पेंटिंग बघून अनेकांनी सिद्धार्थच्या कलेचे कौतुक केले. यावेळी श्रीगंगा मंदिर संस्थेचे पदाधिकारी सुनील देवकुटे, गिरीश जोशी, उदय दीक्षित, निलेश जोशी, प्रसन्ना जोशी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.